स्किन ना एकदम अशी प्लम्पी म्हणजे मस्त झालेली आहे, अशी सॉफ्ट झालेली आहे स्किन लगेच.
हो,
मी एक हाऊसवाईफ आहे, पण माझी ओळख फक्त स्वयंपाकापुरती नाही, मी स्वतःसाठी सुद्धा पुरेसा वेळ काढते. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा आपला व्हिडिओ आहे ना तो सुरू करते. तर सुरुवातीच्या ओळी आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे ते, म्हणजे आजच्या व्लॉगमध्ये मी काय दाखवणार आहे ते. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये आहे ना मी माझं जे वर्षानुवर्ष मी जे फेशियल करते घरामध्ये होममेड, म्हणजे मी आहे ना फक्त एकदाच पार्लरमध्ये जाऊन फेशियल केलं होतं, फर्स्ट आणि लास्ट. म्हणजे मला इतका वाईट परिणाम झाला होता ना त्याच्यावर, म्हणजे चेहऱ्यावर त्याचा पूर्ण मोठे मोठे असे पिंपल्स आले होते आणि त्यानंतर काय मी पुन्हा फेशियल केलेलं नाही आहे पार्लरमध्ये वगैरे. त्यानंतर मी घरीच करते. म्हणजे माझ्या लग्नामध्ये माझा साखरपुडा झाला, माझं लग्न झालं, त्याच्यामध्ये सुद्धा मी स्वतः फेशियल केला होता घरीच आणि माझ्या घरच्यांचा सुद्धा, म्हणजे मम्मीचा वगैरे पण मी घरीच करते. आणि तो कसा फेशियल करते ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि एकदम स्पेशल फेशियल आहे, जे घरामध्ये साहित्य असतं ना त्याच्यापासूनच सगळं, म्हणजे त्याच्यापासूनच आपल्याला फेशियल करायचा आहे आणि रिझल्ट एक नंबर येतो. आणि तुम्हाला नऊ ते दहा दिवसातच चेहऱ्यामध्ये ना एकदम ग्लो येईल आणि तुम्हाला कमेंट करून सांगाल की ग्लो आलेला आहे की नाही ते, मला गॅरंटी आहे, म्हणजे खूप फरक पडतो. तर विचार केला आज करतच होते तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर मंडळी, कुठलाही फेशियल किंवा चेहऱ्याचं काहीही आपण करतो ना, मेकअप म्हणा, फेशियल म्हणा, तर सगळ्यात आधी आपले जे केस असतात तर ते व्यवस्थित ना बेल्टने सिक्युअर करून घ्यायची. म्हणजे काय होतं, केसर जर असे आपले बेबी हेअर जर आपल्या चेहऱ्यावर येत राहिले ना तर मग आपल्याला मसाज वगैरे करताना प्रॉब्लेम होतो. मेकअप करताना पण नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण मेकअप करतो ना केस ना अगोदर अशी बेल्टने बांधून ठेवायची आणि त्यानंतरच मेकअप वगैरे करायला स्टार्ट करायचा असतो. तर सगळ्यात आधी आहे ना मी केसांची सोय करून घेते माझ्या व्यवस्थित.
केस अशी व्यवस्थित बांधून त्याला ना माझ्याकडे हा एक बेल्ट आहे, खूप जुना बेल्ट आहे माझा, मी नेहमी हाच वापरते. तर याला आहे ना व्यवस्थित आता बघा आपली केसं जी आहेत ना ती मस्त अशी अडकून घ्यायची ह्याच्यामध्ये, जेणेकरून आपल्याला मसाज वगैरे करताना, फेशियल करताना डिस्टर्ब नाही होणार केसांनी. ओके, तर आता हे झालं. आता सगळ्यात आधी आपल्याला चेहरा क्लीन करून घ्यायचा आहे. मी तसा धुतलेला आहे चेहरा माझा, तरीसुद्धा खूप डर्ट असतं चेहऱ्यामध्ये आपल्या. त्यासाठी सगळ्यात बेस्ट म्हणजे कच्चं दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि एक कॉटन घ्यायचा आहे थोडासा. तुमच्याकडे जर कॉटन पॅड्स वगैरे असतील ना तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. मी थोडासा कापूस घेतलेला आहे. आता कापसाला या दुधामध्ये असा थोडासा डीप करून घेणार आहे मी.
आणि पूर्ण चेहऱ्याला मस्त असं क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे. हे आपलं होममेड क्लिन्झर आहे, घरच्या घरी. आता दूध सगळ्यांकडेच अवेलेबल असतं, त्यामुळे आपण घरीच मस्त असं क्लिन्झिंग करू शकतो दुधाने. फक्त कच्चं दूध घ्यायचं आहे, दूध गरम केलेलं नाही घ्यायचं आहे आपल्याला, ठीक आहे. तर आता पटकन मी हे क्लिन्झिंग करून घेते चेहऱ्याचं. आता मी बघा छान असं क्लिन्झिंग करून घेतलेलं आहे. आता थोडंसं असं कपड्याने ना थोडंसं पुसून, एकदम असं रफली पुसायचं नाही आहे, थोडंसं पुसायचं आहे. आता आपली नेक्स्ट स्टेप असणार आहे स्क्रब. तर स्क्रब मी घरी कसा रेडी करते ते सांगते.
तर मी आता ही छोटीशी <laughs> माझी स्टीलची वाटी घेतले. आता यामध्ये आहे ना एक कॉफीचा सॅशे घ्यायचा आहे, कुठला पण कुठली पण कॉफी चालणार आहे. आता मी इथे नेसकॅफे घेतलेली आहे, माझ्याकडे हाच होता. मी ना नेहमी बाजारातून असे छोटे छोटे पॅकेट आणून ठेवते खास फेशियलसाठी. तर हे मी पूर्ण एक सॅशे जो आहे ना तो यामध्ये ओतणार आहे. आता यामध्ये आपल्याला कोकोनट ऑइल टाकायचं आहे थोडंसं, एक चमचा भरून, हे वाला मिक्स झालेला आहे. जास्त करून स्क्रब करताना ना हा जो इथला जो आपला पोर्शन असतो नाकाच्या इथला, इथे black heads white white heads जास्त असतात, तर जास्त करून आपल्याला इथे लक्ष द्यायचं आहे. आणि ओठ्यांच्या इथला जो भाग असतो ना तो एक असतो, तर इथे आणि इथे जास्त करून आपल्याला स्क्रब करायचा असतो. ओके, तर हे झालेलं आहे स्क्रब करून. आता मी हे वॉश करून येते आणि तुम्हाला दाखवते की स्क्रबिंग नंतरच आपल्याला किती मस्त असा रिझल्ट मिळतोय तो. आलेच वॉश करून. मंडळी, मी इथे नॉर्मल पाण्याने वॉश केले. आता आहे ना मी तुम्हाला दाखवते गंमत. तर मला माहीत नाही कॅमेरामध्ये दिसते की नाही ते, पण जर तुम्ही इथला पोर्शन बघाल ना इथला, तर पूर्ण असा क्लीन झालेला आहे. नाकाच्या इथे जे आपले ब्लॅकहेड्स वगैरे असतात ना ते पूर्ण असे कॉफीने निघून जातात आणि स्किन आहे ना पूर्ण अशी मस्त अशी हेल्दी झाल्यासारखी वाटते लगेचच जेव्हा आपण हा स्क्रब करतो. हा स्क्रब तुम्ही ना आठवड्यातून दोन वेळा करू शकता, डेलीसुद्धा. मी तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही बघू शकता स्किन ना एकदम अशी प्लम्पी म्हणजे मस्त झालेली आहे, अशी सॉफ्ट झालेली आहे स्किन. लगेचच लगेच फरक पडतो आता आपल्याला.
आता आपल्याला पुन्हा एकदा क्लिन्झिंग करून घ्यायचं आहे चेहरा, जसा आपण सुरुवातीला केला ना तसा. चला क्लिन्झिंग करून घेऊया पुन्हा एकदा. आता बारी येते फेस मसाजची. तर आता फेस मसाज जेल मी घरी कसा बनवते ते दाखवते. तर मंडळी, फेशियल क्रीमसाठी मी इथे एक चमचा भरून ॲलोवेरा जेल घेणार आहे. तुमच्याकडे ना जर कोरफड घरगुती असेल ना तर एकदम बेस्ट. माझ्याकडे नाही आहे इथे, त्याच्यामुळे मी अशी ही क्रीम आणून ठेवले पतंजलीची, ही संपले तर मला परत आणायला लागणार आहे, पण मी ही नेहमी यूज करते. तुम्ही बघू शकता पूर्ण संपून गेले माझे. तर ही मी इथे ॲलोवेरा जेल घेतलेली आहे, ही यामध्ये टाकते वाटीमध्ये. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आपलं कोकोनट ऑइल अगदी थोडंसं टाकायचं आहे, पाच ते सहा थेंब टाकणार आहे मी फक्त. आणि याला आहे ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. याचा आहे ना कलर लगेच चेंज होतो बघा कोकोनट ऑइल टाकल्यावर. ग्रीन होता तिथे व्हाईट झालेला आहे. तर आपली क्रीम जी आहे ना ती रेडी आहे. त्याचं अगोदर आहे ना क्रीम सगळीकडे ही लावून घ्यायची व्यवस्थित.
मानेला पण थोडीशी लावून देते.
थोडासा दुधाने हात थोडासा ओला केला आहे मी, जेणेकरून हात जो आहे तो चेहऱ्यावर छान असा फिरला पाहिजे म्हणून मस्त असं केलेलं आहे. आता पहिलं मी मानेपासून सुरुवात करते नेहमी, असं पूर्ण मसाज करून घ्यायचं आहे आपल्याला चेहऱ्याला.
तर मंडळी मसाज करून माझं झालेलं आहे. आता यानंतर तुम्ही स्टीम घेऊ शकता. स्टीम घ्यायचं असेल ना तुम्हाला काय करायचं आहे, घरचं म्हणजे घरच्या घरी तुमच्याकडे स्टीमर वगैरे नसेल तर टोप टोपामध्ये पाणी गरम करायचं, छान असं उकळवायचं पाणी, वरून मस्तपैकी काहीतरी पांघरून घ्यायचं आणि मस्तपैकी पाच ते दहा मिनटं ना तिथे आपण तोंड असं ठेवून मस्त असं वाफारा घ्यायचा. यामुळे काय होतं, आपले जे पोर्स असतात ना ते ओपन होतात आणि जे आपण आता जे काही केलेलं आहे ना मसाज वगैरे ते मस्त आतपर्यंत जातं आणि चेहरा आतून ग्लोई होतो. पण मला जो मी हा फेशियल तुम्हाला सांगितला आहे ना त्या फेशियलसाठी तुम्हाला वाफाऱ्याची सुद्धा गरज नाही. केला तर बेस्ट आहे, पण तुमच्याकडे वेळ नसेल ना तर आता माझ्याकडे वेळ नाही आहे कारण मला कामं उरकून विहानला आणायला जायचं आहे स्कूलमध्ये, त्यामुळे मी काही वाफारा घेत नाही आहे. पण तुम्ही स्टीम घेतली तर अजून बेस्ट होईल. तर मी आता स्टीम जी आहे ती स्किप करणार आहे. आता मी हे जे चेहऱ्याला जे आपण मसाज केलेलं आहे ते पुन्हा एकदा क्लिन्झिंगनी स्व-, स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर फेस मास्क लावणार आहे. आता हे पुन्हा एकदा क्लिन्झिंग करून घेऊया आपण. आता मी नॉर्मल, नॉर्मल पाण्याने ना थोडंसं धुवून घेणार आहे, एकदम चोळत नाही बसायचं आहे धुताना, पण फक्त दोन तीन वेळा असं पाणी मारून चेहऱ्याला पुसून घ्यायचं आहे. तर मी पटकन ना ते करून येते. तर मंडळी तुम्ही बघू शकता आपला फेशियल म्हणजे क्रीम लावल्यानंतर तुम्हाला अजूनच थोडासा फरक जाणवला असेल. आता मला माहीत नाही कॅमेरा कॅप्चर करते की नाही ते, पण मला स्वतःला इतकं भारी वाटतंय ना जेव्हा मी हात लावते माझ्या स्किनला, एकदम अशी सॉफ्ट आणि शाईन करते स्किन पहिल्यापेक्षा आणि ग्लोसुद्धा करायला लागलेले आहे. आता सगळ्यात लास्ट म्हणजे फेस मास्क करायचा आहे आपल्याला. आता फेस मास्कसाठी मी ह्या शीट आणलेल्या आहेत गार्नियरच्या, ज्या बाजारामध्ये अवेलेबल असतात आरामात, पण तुम्हाला तो सुद्धा घरीच करायचा असेल ना तर बेसनमध्ये थोडंसं दूध मिक्स करून तुम्ही तो ॲज अ फेस मास्क म्हणून लावू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही संत्री मोसंबी खात असाल ना रोज जास्त, तर त्याची जी सालं आहेत ना ती ठेवायची, सुकवायची आणि त्याची बारीक पावडर करायची आणि त्यामध्ये दूध मिक्स करून आपण फेस मास्क रेडी करू शकतो घरच्या घरी. तो सुद्धा खूप जास्त इफेक्ट देतो चेहऱ्याला. तर मी ही शीट आणली होती, तर आता मी हीच लावणार आहे.
तर मंडळी, चेहऱ्याला आहे ना मास्क दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचा, जो तुम्ही लावला असेल तो, आणि दहा ते पंधरा मिनटानंतर ना मास्क काढून द्यायचा. आणि त्यानंतर एक महत्त्वाची स्टेप करायची जी माझ्याकडून शूट झालेली नाही आहे, ती म्हणजे एकदम थंड पाणी घ्यायचं किंवा बर्फातलं पाणी घ्यायचं आणि त्याने आहे ना चेहरा थोडासा वॉश करून घ्यायचा. याने काय होतं, आपली स्किन आहे ना थोडीशी टाईट होते आणि छान होते, अजून ग्लोई होते. तर तुम्ही नक्की करा. मी सुद्धा केलं होतं, पण माझ्याकडून ना ती व्हिडिओ शूट नव्हती झाली. तर हा आहे नेक्स्ट डे रिझल्ट. काल इन्स्टंट ग्लो आला होता आणि आज स्किन अजूनच शाईन करते. तर मंडळी, खरं खरं सांगा, आवडला ना माझा homemade facial? मला माहीत आहे आवडलाच असेल. चला तर मग पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि जर चॅनलला सबस्क्राईब अजून केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आपण अशाच छान छान व्हिडिओसोबत भेटूच. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची नेहमीप्रमाणे काळजी घ्या. ठीक आहे, बाय.